ते पहिले रिपेरिंग गरजेचंच आहे कारण गाडीची होत नाही सुद्धा झाले नाही त्याचा बदल आता बाहेर नाही तर गोवडे

म्हणजे आपल्याला काय जीवित आणि पाहिजे इथं काय मोठं झाल्यावर प्रशासनाला जागा येणार आहे बाहेरच्या लोकांना पण तकलीफ देतो म्हणून असं झाल्यावर इथं मोठ्या प्रमाणावर आपल्या राजूरीतले लोकसंख्येचा विचार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित करून घ्या माझे जे कोणी मला ठेकेदार माहित नाही पण संबंधित ठेकेदार संबंधित अधिकारी यांनी जातीने लक्ष घालून हा जेवढा पॅच आहे हा प्रॉपर करून व्यवस्थित रित्या ट्राफिक मार्गी लावा ही आमची विनंती आहे नाहीतर याचा परत काही परिणाम झाला तर याची सर्व जबाबदारी प्रशासनावर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारवर येईल सबस्क्राईब करा ताजा बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा